भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मानसपुत्र बॅरिस्टर Rajabhau khobragade यांची जीवन कार्याची माहिती देणारा ग्रंथ लवकरच प्रकाशित करण्यात येईल, अशी माहिती अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. या संदर्भात मुनगंटीवार यांनी साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या वरिष्ठांची बैठक घेत चर्चा केली. नुकत्याच पार पडलेल्या बॅरिस्टर Rajabhau khobragade यांच्या स्मृती सभागृहाच्या लोकार्पण कार्यक्रमात सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूरच्या जनतेला बॅरिस्टर खोब्रागडे यांच्या नगरपालिका उपाध्यक्ष ते राज्यसभा उपाध्यक्ष या उत्तुंग कारकिर्दीची माहिती व्हावी म्हणून ग्रंथ प्रकाशित करण्याचा शब्द दिला होता. त्यानुसार त्यांनी पाठपुरावा सुरू केला असून या संदर्भात झालेल्या बैठकीत मुनगंटीवार यांनी बॅरिस्टर खोब्रागडे यांच्या जयंती दिनी 25 सप्टेंबरला होणाऱ्या अभ्यासिका उद्घाटन कार्यक्रमात ग्रंथाचं प्रकाशन आणि पूर्वीच्या चारित्र्यपर पुस्तकात काही नवीन माहिती देता येईल का याची शक्यता तपासून पाहण्याचे निर्देश दिले. वाचकांची गरज लक्षात घेता मंडळांनी त्यांची पुस्तके डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून दिली पाहिजेत, असंही अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सुचवलं आहे.